राधानगरी परिसरात बिबट्याचा वावर. सोन्याची शिरोली ते पिरळ या रस्त्यावर पूर्ण वाढ झालेल्या 3 ते 4 बिबट्यांचे रात्रीच्या वेळी प्रवाशांना दर्शन, नागरिकातून भीतीचे वातावरण. राधानगरी शहरापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोन्याची शिरोली रस्त्याच्या बाजूला असलेल्या सागर निल्ले यांच्या मळ्यापासून ते पिरळ पूल दरम्यान रात्री 11च्या सुमारास चार चाकी वाहनातून राशिवडे येथील प्रवाशांना पूर्ण वाढ झालेले निल्ले मळा ते पिरळ पूल या दरम्यान अमराईजवळ 3 ते 4 बिबटे रस्त्यावरून जात असताना दिसल्याची माहिती प्रवाशांनी दिली. गेल्या आठवड्यापासून बिबट्याचा वावर असून राऊतवाडी परिसरात आतापर्यंत 5 ते 6 शेळ्या ठार मारल्या आहेत. तर सावर्धनपैकी कासारवाडा परिसरात एका कुत्र्यालाही ठार मारल्याची माहिती मिळाली आहे. हे बिबटे सावर्धन हद्दीपासून आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. सध्या ऊस कापणीचे दिवस व मशागतीची कामे असल्यामुळे शेती कामे करण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. सध्या लोकवस्तीमध्ये बिबट्या वावरत असल्यामुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वन विभागाशी संपर्क साधला असता वन विभागाचे कर्मचारी गस्त घालण्यास गेले होते. गावकरी व सरपंच यांच्याशी संपर्क साधून ते पाहणी करत आहेत. अद्यापही पाऊलखुणा दिसून आलेल्या नाहीत अशी माहिती प्रादेशिक वन विभागाने दिली आहे. हे बिबटे गेल्या आठवड्यापासून परिसरात आहेत. तसेच शेतकऱ्यांनी आपल्या शेळ्या, मेंढ्या, जनावरे, पाळीव कुत्रे रात्रीच्या वेळी बंदिस्त जागेत ठेवाव्यात व बिबट्याचा सहवास हा बऱ्यापैकी गावाच्या आसपास असल्यामुळे नागरिकांनी देखील योग्य दक्षता घ्यावी अशी माहिती प्रादेशिक वन विभागाने दिली आहे. अधिक माहिती मिळाल्यास तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन प्रादेशिक वन विभागाने केले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आजच शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.